वेगळाच चाफा आहे, थोडासा वेगळा आपल्या वटाळीने लावलेला आहे आणि चाफ्यावरती फुलसुद्धा आलेलं आहे बघा. आणि निसर्गाची किमयाच वेगळी असते. आता बघा ना, याच पानाचा आकार कसा काय घडवला असेल निसर्गाने. जर आपण हे डिझायनिंग करायला गेलो किंवा कलाकृती करायला गेलो तर शक्य नाही. त्या पानांवरचा आकार, त्याच्यामधल्या ज्या शिरा आणि त्या प्रत्येक शिरेला जोडलेली बारीक शीर आणि त्याचा रंग, जणू काही हा निसर्ग म्हणजे एक लीलाच आहे, चमत्कारच आहे. आणि असे हे चमत्कार असतात मित्रांनो. हे अगदी हे बघा, फक्त ही निसर्गाचं वरदान म्हणायला लागेल. नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal Vlogवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि मित्रांनो पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. या श्रावण महिन्याच्या, श्रावण महिना सुरू झाला आणि श्रावण महिना सुरू झाला की नागपंचमीपासून अगदी आपले हिंदू धर्माचे अनेक वेगवेगळे सण चालू होतात. मग दहीहंडी असो, गणपती असो, पुढे दसरा, दिवाळी, हे अगदी चालूच असतात आणि मध्ये मध्ये काही ना काही चालूच असतात सण. तर पुन्हा एकदा गावाकडे काय झालं आहे की संपूर्ण निसर्ग हा अगदी हिरवा हिरवा गार गालीच्या प्रमाणे तयार झालेला दिसतो आपल्याला. आणि तिकडे काय सुटलेत, आमची गुरं सुटलेत. हे बघा, इकडे सूर्यदेवसुद्धा आज बऱ्याच दिवसाने म्हणायला हरकत नाही, 10-15 दिवसाने पुन्हा एकदा दर्शन देतोय आणि त्याची किरणं ही धर्तीवरती आपल्या या गवतावरती पडून जणू काय हे सोनेरी रंग चढला असं वाटतंय. थोडंसं पाणी, पाऊस पडलेला आहे पहाटेच्या वेळेस आणि निघालेत. ही बघा, गुरंसुद्धा निघालेत अगदी आपल्या चाऱ्याच्या शोधात सकाळी. कारण जसा माणूस भुकेच्या पाठी कुठे ना कुठे काम करायला निघतो, तशी गुरंसुद्धा निघालेत. प्रत्येक प्राण्याला निसर्गाने काही ना काही पोट भरण्याची कला दिलेलीच आहे. हा इकडे शेतीसुद्धा आपली बऱ्यापैकी लावून झालेली, सगळ्यांची शेती पण आटपलेली आहे. आता भात जवळजवळ आणि नाचणी हुरड्यावर येणारच आहे. तर मित्रांनो, कोकणाकडे हा निसर्ग पावसामध्ये जणू काय असा स्वर्गाप्रमाणे फुललेला दिसतो आणि ही हिरवळ पाहून असं मन तृप्त होतं की जणू काही त्याची ओढच आपल्याला लागते ह्या निसर्गाची, की मला गावाला जावं आणि या निसर्गामध्ये सामील व्हावं असं वाटतं कधी कधी. हे बघा, तर मी म्हटलं ना, हे बघा काय, तर इकडे साड्या लावल्यात, कारण डुकरं बिकरं आता चालू होतील, कारण भात हुरड्यावर आल्याच्या नंतर आणि गुरं बिरं पण त्रास देतात, म्हणून अगदी नटवलेले आहे साड्यांनी. जणू काय त्या रोपाला किंवा त्या भाताला साड्या नेसवल्यात, जशी एखादी नवरी नेसवली जाते ना, नवी नवरी, तशी तसंच या शेताला नेसवलेलं आहे. कारण शेवटी हे वर्षभराचं मेहनत केलेलं फळ आहे, पीक आहे. बघा ही गॉरीन गुरा इकडं खाली लावला नाहीत आणि आता जाईल ती शेणकडे जाईल. इकडे बघ जरा, हा बघितलं फक्त शेणकडे जाईल. तर पुन्हा एकदा मित्रांनो गणपती तळीजवळ आले. आत्ता गणपती सण हा लवकरच येतोय, पण त्यातपूर्वी दहीहंडी सुद्धा सण असेल आपला, रक्षाबंधन सण असेल. त्यामुळे हे सण गेल्याच्या नंतर पुढे अगदी गणपतीचं आगमन हे होणारच आहे. काही दिवसांपूर्वीच गणपती आपल्याकडे येणार आहे काही दिवसानंतर. तर मित्रांनो गुरं आता गेलेले आहेत आपले, चरायला निघाले आहेत. बोला ना, पहाटेच्या वेळेस अगदी रस्त्याने आले आहेत आणि आत्ता त्यांना आपण ठेवली की त्यांचं अगदी चारा खाऊन पोट भरल्याच्या नंतर, हे बघा चारा खाल्लं आणि पोट भरलं की मग येतील आपल्या वाटेला. तोपर्यंत आपण अगदी इकडे रस्त्यावर थांबणार आणि मग त्यांना नंतर घेऊन जाणार. तर आत्ता आपण गुरंबिरं लावलेले आहेत, थोडा जरा इकडचं तिकडचं काम करूच आणि मग पुन्हा एकदा गुरांना आणायला संध्याकाळी येऊ. कारण बरेच आता कसं शेती कमी झाल्यामुळे इकडे काहीच शेती नाही. इकडे लावून दिली की अगदी आरामात चरत बसतात आणि मग इकडे मग वाटेने आपल्या येतात. तर आज तुम्हाला मित्रांनो एक नवीन आणि अजब गोष्ट दाखवणार आहे, कारण ती पाहण्यासाठी आपल्याला तिथंच जावं लागेल. कारण जिकडे तिकडे आत्ता काय झालं आहे, जंगल आणि झाडी झुडपं वाढलेली आहेत, तरी त्या झाडी झुडपातून अगदी वसलेलं एक कुटुंब नक्की तुम्हाला दाखवणार आहे. पक्षीसुद्धा बघा, गुटर गु कवडा आहे हा. आणि ताऱ्यावर बसून अगदी मनसोक्त निसर्गाचा आनंद घेतो मित्रांनो. हे बघा, जे पहाटेच्या वेळेस या पक्ष्यांचा किलबिलाट आवाज हा आपल्याला निसर्गाच्या ह्या सान्निध्यातच म्हणजे कोकणाकडेच आणि या निसर्गामध्येच पाहायला मिळतोय बघा. हो, हे जा रे, स्वागतासाठी आमच्या आलात, जा तिकडे. होय जा दोघे, स्वागत करायला आले पुढे आमचं. हे बघा दोघे जण
या
येऊ ना रे, तुमची आज्ञा असेल तर येतो.
या. नाही काय चांगलं.
काय रे, हे कालो थांबो कालो, चला.
कुठे गेले? इथून सीन काय वाटतं बरं?
हा भारी वाटतंय. ह्या फार्मसीचं नाव काय म्हणजे ह्या इथल्या ह्या नाही ना, पण आता ही कांसे साहेब हे काय आहे, कोरफड आहे काय?
नाही, मला पण नाही सांगता येणार. नाही, हे ड्रॅगन.
मग ड्रॅगनचं हे शेती आहे. अच्छा अच्छा, हे ड्रॅगनची शेती आहे.
हा, हे ड्रॅगन अशी असते, याला निवडुंगासारखी.
हां
आणि त्याला ते सिमेंटचे पोल लागतात.
दे समोर गाव पण दिसतो तलोटकरवाडी, देहन तलोटकरवाडी.
हा, ती कांचेवाडी.
आणि ही इकडे कानशेवाडी आहे बघा, जबरदस्त सीन. असं असं उंचावरती आम्ही आलो होतो डोंगरावरती. आणि आत्ता पाहणार आहोत आपण ड्रॅगनची शेती कशी केली आहे बघा, त्याची रचनासुद्धा.
हा हा, या या.
आणि राहायला पुण्यातून इथे आले ते बघा, रसाळ म्हणून आडनाव आहे. कानशा साहेबांना माहिती आहे ना, ओळख आहे त्यांची चांगली म्हणून. हे दोन रक्षक आहेत इथले, स्वागत केलं आमचं त्यांनी. हे बघा आले आल्या, मस्ती पण करतो बघा.
कुत्री कलवा.
हां ए ए हॅलो ए काय रे <laughs> भारी.
ए इकडे.
कुत्री आहे ती. तर मित्रांनो आता आपण आहोत कुठे, देहेंच्या अगदी कानशेवाडीनी तलोटकरवाडी आपल्या समोर दिसतंय गाव आणि त्याच्या माथ्यावरती आहोत आपण. आणि माथ्यावरती ही ड्रॅगनची शेती केलेली आहे. जवळजवळ कानशे साहेब किती याच्यामध्ये केलेले आहे?
500 पोल आहेत, 500 झाड आहेत.
500 पोल आहेत ना. आणि ह्याची ही ड्रॅगनची शेती करण्याची पद्धतच अनोखी आहे बघा, कारण ही पद्धत आपण पहिलीच वेळ पाहतोय, कारण आपण कधी पाहिलीच नव्हती ड्रॅगनची शेती. आणि ती पण देहेन गावामध्ये आपल्या इकडे, म्हणजे आपल्या जमिनीवरती. आपण म्हणतो ना आपल्या जमिनीत काय पिकू शकतो, तर हे प्रत्यक्ष एक उदाहरण आहे. हे बघा अगदी शेती करण्याचं आणि त्यातून आपल्याला हे फळ घेण्याचं हे बघा उदाहरण दिसतं. आणि हे आपण आता जरा थोडंसं टहलणी करतोय, इकडे फिरतोय. ही फळं लागलेली आहेत. ही बघा ही पिशवी कांशा साहेब अशासाठी ही छोटी फळं आहेत ना, म्हणजे ह्याचं संरक्षण व्हावं म्हणून आपल्या या निसर्गातून ज्या किडी वगैरे येतात किंवा त्याच्यामुळे ते दूषित होऊ नये फळ, म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते ना ह्याची.
हो हो.
हे बघा ही अशा सगळ्या प्रकारे बांधून ठेवलेली आहे. आणि मग ह्याला आणि पद्धत बघा,
दोन काढणे झालेले आहेत ऑलरेडी. आता फळं काढून.
म्हणजे आता 2 वेळा काढून झालेले आहेत, 2 टर्म झालेले आहेत त्याचे काढून. आणि इथले मालक गेले ते मुंबईत विकण्यासाठी, आत्ता जो फळ निघालेला आहे तो. आणि हा मला वाटतं जवळजवळ शेवटचाच असेल, म्हणजे संपल्याच जमा आहे असं म्हणायला हरकत नाही. हे बघा अगदी लांबपर्यंत केलेली आहे खाली. आणि उतरण्यासाठी सुद्धा सिस्टम बघा पायंड्यांची कशी बनवलेली आहे, अगदी पद्धतशीर, म्हणजे उतरायला रस्ता. आणि इकडे हे बघा दिसतंय. आणि निसर्गाचं जतन केल्याप्रमाणेच दिसतंय, कारण निसर्गामध्ये ही प्रत्येक झाडं आणि आपली शेती जर नाही केली तर निसर्गाचं जतन सुद्धा होऊ शकत नाही, निसर्गाचा हा सांभाळ होऊ शकत नाही. म्हणून हे बघा आपण आता खालून जरा वर बघूया कशा पूर्ण फळ मला वाटतं तयार झालेलं ना कांशी सर, हे पूर्ण तयार झालेलं आहे, म्हणजे हे खाण्याच्या लायकीचं आता होऊ शकतो.
होय होय, हे तयार झालं.
हे काढलं तर एक 2-3 दिवसात खाऊ शकतो ना आपण, असं तयार झालेलं आहे बघा अगदी. बघा तो काय माहिती आहे कशाला पाठी फिरतोय, का कोणी फलबिल काढला तर लगेच त्याला पकडायला, म्हणून पाठीशीच आहे तो पाठी राखा. आणि या बघा हे इकडे सुद्धा हे बघा फळ तयार झालेलं आहे अगदी. हा हा बघा मित्रांनो, ड्रॅगनची शेती. आपण कोकणात राहून आपण काही करू शकत नाही, ही आपली मोठी खंत आहे आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. आज पुण्यातून येऊन
सौरभ रसाळ.
सौरभ रसाल म्हणून या व्यक्तीने ही शेती केलेली आहे. त्याला शेवटी शिक्षण पण लागतं, प्रशिक्षण घेऊन या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात आणि प्रशिक्षण असेल तरच. हां, वेगळं काहीतरी केलं आहे नाही, म्हणजे आपण आतापर्यंत काजू
आता समजतो ते चायनामध्येच आपण ड्रॅगन होतो, चायना.
ड्रॅगन होतं, पण प्रत्यक्ष म्हणजे एक ज्वलंत उदाहरण. बरं, ड्रॅगनची शेती आपल्या इथे म्हणजे आजूबाजूला कोणाचीच नाही आहे.
कोण नाही इकडे, कोणाच नाही केले. वेळेत कोणी केले केले?
वेळवीमध्ये आहे,
हा, धानकोली, धानकोलीमध्ये.
धानकोली, तिथे कोणी कोणी
हा, पण ती पण बाहेरच्याच व्यक्तीने केली.
बाहेरचीच आहे. हो हो, बाहेरची या.
बाहेरचीच व्यक्तीने केलं आहे ना. हो, तर मित्रांनो एक वेळ इथे जागा म्हणजे असं काहीच नव्हतं, नुसती झाडीझुडपी होते, परंतु आज बघायला गेलं तर त्याचं चित्र म्हणजे स्वरूपच पालटलेलं आहे बघा ड्रॅगनच्या शेतीने.
हो हो हो.
तर म्हणजे आपल्याला काकाने दिलेले ही ड्रॅगनचं फळ, आणि ड्रॅगनचं फळ तुम्हाला माहिती आहे की शरीरासाठी उपयुक्त असतं. हे बघा असं कांशी साहेब दाखवत आहेत. आणि खास करून काका आपलं मूळ गाव कोणतं ते सांगा जरा प्लीज मला.
राजापूर.
राजापूर.
हां
आणि राजापुरातून तुम्ही इथं संकल्प केलात, म्हणजे मुलग्याने संकल्प केला की इथे आपण एक ड्रॅगनची शेती करायची, आणि ती ड्रॅगनची शेती आज गेली 3-4 वर्ष म्हणजे आपल्याला सुद्धा माहीत नाही बघा.
हां, मुलाने केलं. हो हो हो,
खरंच म्हणजे आपल्या इथे एवढी सगळी चांगली वस्तू असताना सुद्धा आपल्याला माहीत नाही पडत, परंतु आज कांशे साहेबांच्या माध्यमातून नक्कीच ती माहिती पडली आणि आज आम्ही त्याची खरेदीसुद्धा केली आहे.
केलेलं आहे.
नक्कीच आपण सुद्धा त्यांच्या माध्यमातून चांगला काहीतरी घेण्याचा प्रयत्न करून आपण शेतकरी म्हणून आणि सगळ्या तरुणांना सुद्धा आव्हान असेल माझं की आपल्या ज्या ग्रामीण भागात राहणारे संतोष कांशे साहेबांसारखे जे आज शेती करतायत किंवा काकांच्या माध्यमातून त्यांच्या मुलाच्या माध्यमातून ज्यांनी ती शेती बघितली त्यांनी अगदी करण्याचा, भले ती शेती नाही परंतु काजू लागवड भरपूर काही अशा लागवडी ज्या करू शकतो, जे आपल्याला आता प्रत्यक्षित उदाहरण दिसतंय. धन्यवाद काका तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
हो, धन्यवाद.
आणि आज आपण हे बघा घेतलेलं आहे फळ, नक्कीच thank you, भेटू पुन्हा.
हो, या परत कधी आला तर जरूर या. हो हो.
चला तर मित्रांनो आत्ता आलो आपण ड्रॅगनची शेती बघून, आणि ड्रॅगनची शेती बघितली तर आपण कशा प्रकारे केले. मी म्हटलं ना एक तुम्हाला ठिकाणी घेऊन जाईन आणि मस्तपैकी दाखवेन. आता मी हेल्मेट काढत नाही आहे कारण सारखं काढा घाला आहे तर त्रास होतो, म्हणून हेल्मेट घालूनच बोलतोय. परंतु नक्कीच असे कोकणामध्ये अनेक अनेक प्लॉट आहेत, अनेक अनेक ठिकाणं आहेत जिथे आपल्याला ज्या गोष्टी पाहायला मिळत नाही परंतु त्या केल्या जात आहेत. त्यामुळे माझं पहिलं पुन्हा एकदा पहिलंच मी सांगितलेलं आहे, पण पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी आव्हान असेल की आणि विनंतीसुद्धा असेल की आपल्या जागा विकू नये, जमिनी विकू नये, जमिनी विकून परप्रांतीयांना देऊ नये आणि परप्रांतीयांना देऊन आपण आपले गुलाम बनू नये, आपलं अस्तित्व गमावू नये. आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपली आई जमीन म्हणून ही टिकवली पाहिजे मित्रांनो. आणि म्हणून सांगतो की अशा जमिनींचं मोल आपल्याला कळलं पाहिजे आणि जमीन विकली की आपलं आयुष्य संपलं, म्हणजे आपण आपल्या आईला विकलं. हा पुन्हा एकदा संदेश तुमच्यासमोर देतोय आणि इथेच थांबतोय. पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया नक्की नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.